Ratnagiri जिल्ह्यातील खेड तालुक्यातील रोटरी स्कूलच्या नील पाटणेने आर्किटेक्चर प्रवेश परीक्षेत JEE B.Archमध्ये भारतात प्रथम येत अटकेपार झेंडा रोवलाय. दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी घेण्यात आलेल्या बॅचलर ऑफ आर्किटेक्चर JEE B.Arch प्रवेश परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या खेडचा नील संदेश पाटणे याने 100 पर्सेंटाईल गुण प्राप्त करून देशात प्रथम येण्याचा नवा विक्रम रचलेला आहे. त्याच्या या दमदार कामगिरीबद्दल रोटरी शाळेबरोबरच खेड व महाराष्ट्र राज्याचं नाव देशपातळीवरती उंचावून त्याने अभूतपूर्व कामगिरी केलेली आहे. JEE B.Arch या प्रवेश परीक्षेच्या माध्यमातून बॅचलर ऑफ आर्किटेक्चर कोर्सेसकरता दरवर्षी संपूर्ण देशभरातून विद्यार्थी प्रविष्ट होत असतात. या परीक्षेत दरवर्षीप्रमाणे यंदाही रोटरी स्कूलचे विद्यार्थी देशभरातील हजारो विद्यार्थ्यांमधून उज्ज्वल यश संपादित केलेल्या विद्यार्थ्यांमध्ये आपले स्थान निश्चित करून भारतातील नामांकित महाविद्यालयातील प्रवेशास पात्र ठरलेले आहेत. या यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये नील पाटणे 100 पर्सेंटाईल घेऊन देशात प्रथम आलाय. पूर्वा साळवी 99.86 पर्सेंटाईल घेऊन कोकण विभागात द्वितीय आले. यश राऊळ 99.84 पर्सेंटाईल घेऊन कोकण विभागात तृतीय आलाय. तर आयशा तिसेकर हिला 99.42 पर्सेंटाईल मिळालेत. अभिषेक चव्हाण 99.26 तर आरुषी साबळे हिला 99 पर्सेंटाईल मिळालेत. मनाल तिसेकर 98.88 पर्सेंटाईल, सावरी जोशी 96.86 पर्सेंटाईल, केतकी शिर्के 96.26 पर्सेंटाईल, जय पवार 95.12 पर्सेंटाईल, श्रेयस जाधव 94.54 पर्सेंटाईल, श्रवण कदम 93.52 पर्सेंटाईल, सावरी बुटाला 90.85 पर्सेंटाईल, साहिल पालवे 90.18 पर्सेंटाईल यांचा समावेश असून यापैकी 6 विद्यार्थ्यांना 99 पर्सेंटाईलपेक्षा अधिक तर सर्वच विद्यार्थ्यांना 90 पर्सेंटाईलपेक्षा अधिक गुण प्राप्त झालेले आहेत. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांनी रोटरी स्कूलची 100% निकालाची परंपरा आत्तापर्यंत कायम राखलेली आहे. वरील सर्व यशस्वी विद्यार्थी आर्किटेक्चर कोर्ससाठी SPA Bhopal, SPA Delhi आणि NITS यांसारख्या भारतातील पहिल्या 10 नामवंत कॉलेजच्या प्रवेशास पात्र ठरलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या या यशामुळे सर्व स्तरातून त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव देखील होत आहे. JEE B.Archच्या प्रवेश परीक्षेत सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना प्राध्यापक रोहन खेडेकर, प्राध्यापक शुभम जड्याळ, प्राध्यापक मानसी संतोष देवघरकर, श्री गुरुप्रसाद देवघरकर व वर्गशिक्षिका प्राध्यापक बाळासाहेब राऊत यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत.
नमस्कार.
कालच JEE part 2 architecture याचा निकाल जाहीर झाला आणि या वर्षाला आपल्याकडे JEE B.Archसाठी 14 मुलं बसली होती आणि त्याच्यामध्ये 14च्या 14 मुलांना 90%पेक्षा जास्त पर्सेंटाईल मिळाले आणि त्याचबरोबर 6 मुलांना 99 पर्सेंटाईलपेक्षा जास्त मार्क्स मिळाले. आणि ह्या सर्वाला कळस की 100% मार्क्स मिळवत आपला नील पाटणे हा संपूर्ण देशामध्ये पहिला आलेला आहे आणि त्यामुळं महाराष्ट्राचा हा एकमेव विद्यार्थी आहे ज्याने 100% मार्क्स मिळवले. त्याचबरोबर त्याच्यानंतर राजस्थान वगैरे वगैरे या लोकांचे मार्क्स मिळाले. 100 पर्सेंटाईल मिळालेला देशामधला हा एकमेव विद्यार्थी आहे आणि तो आपला रोटरी शाळेचा आहे. आणि ह्या वर्षाला एक नवीनच आपण शिखर गाठलेलं आहे. याच्यापूर्वी आपण 2016मध्ये जर पाहिलं तर 2016मध्ये सलोनी जोशी ही देशामध्ये CBSEमध्ये संपूर्ण जगामध्ये पहिली आली होती आणि त्याचबरोबर दिव्या जाडकर ही देशामध्ये तिसरी आली होती CBSE बोर्डामध्ये. आणि त्याच्यानंतर हे आज पुन्हा एकदा आपण एक अभूतपूर्व असं यश मिळवलेलं आहे आणि त्या यशामध्ये आपण सर्वजण सहभागी झालेले आहोत. आणि त्याच्यासाठी आमचे या वर्षाचे शिक्षक होते Rohan Khedekar, Sonwadkar madam, Guru sir, Shubham Jadyal sir, ह्या सर्वांनी अथक मेहनत घेतल्यानंतर हे यश आपल्याला मिळालेलं आहे. आणि त्यामुळं आपण आज त्या सर्व लोकांचा सत्कार करण्याकरता, त्यांचा अभिनंदन करण्याकरता आपण आज इथे एकत्र आलेलो आहोत.
नमस्कार, मी Rohan Khedekar, Rotary English medium स्कूलमध्ये गेले 6 वर्ष मॅथमॅटिक्स आणि ॲप्टिट्यूडचा शिक्षक म्हणून कार्यरत आहे. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल हे प्रत्येक वर्षी यशाचे नवीन शिखर गाठत असते, नवीन रेकॉर्ड बनवत असते आणि स्वतःचंच रेकॉर्ड तोडत असते. असाच एक बहुमान आणि असाच एक आपल्याला संधी मिळणारा एक क्षण हा आम्हाला काल अनुभवायला मिळाला. आपल्या शाळेतला रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी नील संदेश पाटणे हा संपूर्ण भारतात 100 पर्सेंटाईल मिळवून प्रथम क्रमांक गाठलेला विद्यार्थी आपल्या शाळेला लाभलेला आहे. या विद्यार्थ्यांनी तब्बल 2 लाख विद्यार्थ्यांमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि हा एकमेव विद्यार्थी आहे ज्यांनी 100 पर्सेंटाईल एवढे गुण मिळवलेले आहेत. तसेच आपले इतर विद्यार्थी हे सुद्धा काही कमी नाही आहेत. 14 विद्यार्थी या परीक्षेसाठी बसले होते आणि त्यामध्ये 90%च्या वरती आपले सर्व विद्यार्थी गेलेले आहेत आणि 99%च्या वरती आपले 6 विद्यार्थी गेलेले आहेत. हे यश रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलसाठी खूप मोठे आहे. हा क्षण खूप मोठा आहे. त्यांचे पालक, त्यांचे सर्व शिक्षक, पदाधिकारी, रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे सर, सेक्रेटरी पराग सर, या सर्वांनी, भूमिता पटेल मॅडम, प्रिन्सिपल मॅडम यांनी खूप कष्ट या मुलांच्या मागे घेतलेले आहेत आणि या कष्टाचंच फळ आहे की आज या शाळेचा विद्यार्थी, रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी, खेडचा विद्यार्थी यांनी नुसतं महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात या शाळेचं नाव उंचावलेलं आहे. हा अभिमानाचा क्षण आहे आणि तुम्ही सर्व या क्षणाला साक्षी आहात, याबद्दल माझं खूप खूप आभार.
नमस्कार, मी नील संदेश पाटणे, रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी. काल लागलेल्या JEE B.Archच्या रिझल्टमध्ये मी देशामध्ये प्रथम आलो, याचा मला अभिमान आहे.
या यशामागे माझी शाळा, शाळेचे ट्रस्टी मेंबर्स व शिक्षकांनी केलेले सहकार्य याची मला खूप मदत झाली. माझ्या या यशामध्ये माझे शिक्षक व मित्रपरिवार व तसेच पालक यांचा मोठा वाटा आहे. आता मी पुढे SPA कॉलेजमध्ये उच्च शिक्षणासाठी जाणार आहे.
नमस्कार, मी पूर्वा सूर्यकांत साळवी, रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मी सध्या शिकत आहे. नुकत्याच लागलेल्या JEE B.Arch या एक्झामिनेशनमध्ये मला 99.86 पर्सेंटाईल भेटलेले आहेत. यासाठी मी खूप आनंदी आहे आणि खूप मला प्राऊड फील होत आहे. ज्यांनी ज्यांनी मला मार्गदर्शन केले, माझे शिक्षक, पालक आणि मित्रमैत्रिणी यांचे मी आभार मानू इच्छिते. आणि आर्किटेक्चरमध्ये मी उच्च शिक्षण घेऊ इच्छिते, त्यासाठी मी SPA Bhopal या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणार आहे.